नमस्कार. ईश्वरी अर्णवच्या घरी आलेली असते, कारण तिथे गणूबाप्पाची पालखी येणार असते आणि ईश्वरीला गणूबाप्पाचं दर्शन घ्यायचं असतं. ती स्वतःशीच म्हणत असते, मला माहिती आहे या घरातली माणसं माझ्याशी बोलणार नाहीत. ती एका ठिकाणी उभी असते, त्यावेळेला लगेच आजी बोलते, ही मुलगी इथे कशाला आले? आपल्या अर्णवला जो त्रास द्यायचा होता तो तर तिने दिला, तेव्हा तिने आपलं काहीच ऐकलं नाही आणि आता या मुलीला या घरात कुणी घेतलं? तेव्हा लगेच अंजली बोलते, आजी आजी प्लीज स्वतःला सावर, आजी असं नको वागूस. आज आपल्या घरात गणूबाप्पाची पालखी आली आहे आणि कितीही काही झालं तरीसुद्धा आपण गणूबाप्पाचं दर्शन घेण्यापासून कोणालाही अडवू शकत नाही. आणि ती तेच दर्शन घ्यायला आले तेव्हा मात्र आजी बोलते, हो का, लाज कशी वाटत नाही ग काही काही मुलींना? आपल्याच मुलाला त्यांनी जेलमध्ये पाठवलं आणि इथे येऊन पालखीचं दर्शन घेतायत, तेही त्याच्याच घरी. मला खरोखर अशा मुलींची कीव येते, कीव. काय करावं तेच कळत नाही. पण कितीही काही झालं तरीसुद्धा मी शांत बसणार नाही आहे. एकेकाला मी एकेकाची लायकी दाखवणार. तेव्हा मात्र खूप राग आजीला आलेला असतो. त्यावेळेला अंजली ईश्वरीजवळ जाते आणि ईश्वरीला बोलते, ईश्वरी प्लीज तू आजीच्या बोलण्याचं वाईट वाटून घेऊ नकोस. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अजिबात नाही, मी आजींच्या बोलण्याचं वाईट वाटून घेतच नाही, कारण मला या विषयावर वाद घालायचाच नाही आहे. आजी जे काही बोलतायत ते चुकीचं बोलत नाही आहेत आणि मला आता या गोष्टीबद्दल काहीही बोलायचं नाही. आता हा विषयच समाप्त झाला असं मला वाटतंय. खरं तर लवकरात लवकर या विषयावर वाद न घातलेला बरा. आणि खरं सांगायचं तर आता मला या विषयावर वाद घालायचाच नाही. तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो. तर इकडे अर्णव खूपच चिडलेला असतो आणि त्याच वेळेला ईश्वरी तिथे उभी असते. अर्णवचं लक्ष ईश्वरीकडे असतं, पण तो तिच्या समोर जात नसतो. तेवढ्यात कुणाचा तरी पाय घसरणार, तेवढ्यात ईश्वरी गणूबापाची पालखी सावरते. त्यावेळेला अर्णवसुद्धा तिथे येतो. तेव्हा मात्र अंजली त्या दोघांकडे बघते आणि म्हणते, बघितलंस आजी, लक्ष्मी नारायणाचा जोडा दिसतोय. आजी देवाच्या मनात सुद्धा तेच आहे जे माझ्या मनात आहे. मला अजूनसुद्धा वाटतंय की ईश्वरीच आपल्या घरची सून होणार, ईश्वरीच माझ्या चिंटूसाठी अगदी योग्य आहे. तेव्हा मात्र आजी बोलते, अंजली पुरे कर, या मुलीचं कौतुक गाऊ नकोस, या मुलीमुळेच आपल्या चिंटूला जेलमध्ये राहावं लागलं. तेव्हा लगेच अंजली बोलते, आजी प्लीज तिच्या एका चुकीमुळे तिला पूर्ण तू जज करू नकोस. ईश्वरी कशी आहे हे तुला माहिती आहे आजी, तू चांगलंच ओळखतेस आणि आता जर का तू असं वागत असशील तर मात्र मी तुला माफ करणार नाही.
प्लीज प्लीज जरा तरी विचार कर. तेव्हा मात्र ईश्वरी खूपच चिडलेली असते. ईश्वरी मोठ्याने बोलते, आजी तुमचा राग मला समजतोय, पण प्लीज आजी माझ्यावरती विश्वास ठेवा, मी मुद्दामून काही केलेलं नाही. तेव्हा मात्र आजी खूपच खुश असते आणि म्हणते, ईश्वरी विश्वास आणि तुझ्यावरती विश्वास ठेवण्याच्या लायकीची तरी आहेस का तू? तेव्हा मात्र आजी खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, संपलं आता सर्व, मला या विषयावर वाद घालायचा नाही. आता हा विषय इथल्या इथे थांबला तरी चालेल, पण प्लीज या विषयावर न बोललेलंच बरं. तेव्हा मात्र खूपच राग ईश्वरीला आलेला असतो. ईश्वरी काहीच न बोलता तिथून जाणार असते. त्यावेळेला अंजली बोलते, ईश्वरी तू आलेस तर दर्शन घेऊन जा. तेव्हा मात्र ईश्वरी गणूबापाचं दर्शन घ्यायला थांबते आणि तेवढ्यात ईश्वरीची नजर राकेशवरती पडते. राकेश लपून छपून उभा असतो. तेव्हा लगेच ईश्वरी स्वतःशीच बोलते, राकेशजी राकेशजी इथं काय करताय? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, कोण राकेश? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर, ज्याचं माझ्याशी लग्न ठरलंय तो राकेश. हे ऐकताच अर्णव बोलतो, अच्छा अच्छा, तो तुम्हाला इथे दिसतोय का? पण तो इथे कसा असेल? त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर मी स्वतः बघितली आहे त्यांना, खरं सांगायचं तर मी आत्ताच त्यांना बघितली. तेव्हा लगेच अंजली तिथे येते आणि अंजली बोलते, अगं ईश्वरी कोणाला बघितलंस तू? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अहो राकेशजींना, राकेशजींना बघितलं मी, राकेशजी इथेच बेडरूममध्ये होते. तेव्हा लगेच अंजली बोलते, कोणत्या बेडरूममध्ये? त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, हे काय समोरच्या. तेव्हा लगेच अंजली बोलते, ईश्वरी अगं ती तर माझी बेडरूम आहे आणि तिथे माझा नवरा आहे. हे ऐकताच ईश्वरीच्या पायाखालची जमीनच सरकते आणि ईश्वरी बोलते, काय बोलताय तुम्ही? हे बघा, मला या विषयावर काहीही बोलायचं नाही. एक गोष्ट मात्र कायम लक्षात ठेवायची, ती म्हणजे कितीही काही झालं तरीसुद्धा या विषयावर मला बोलायचं नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो आणि अर्णव बोलतो, असं का वागतेस तू? खरं सांगायचं तर या विषयावर मला वाद घालायचाच नाही आहे. आता तर हा विषयच थांबला पाहिजे आणि लवकरात लवकर या विषयाबद्दल काहीतरी निर्णय घेतलाच पाहिजे. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो. अर्णव मोठ्याने बोलतो, आता सर्वच संपलं. खरं सांगायचं तर ईश्वरी, तू त्या माणसाला बघितलंयस ना, मग जा ना, त्याची चांगली धरपकड करून त्याला समोर घेऊन ये. तेव्हा ईश्वरी बोलते, अर्णव सर, पण राकेशजी इथे काय करतील? माझाच काहीतरी गैरसमज झाला असेल. तेवढ्यात लगेच अर्णव बोलतो, ईश्वरी, नको त्या गोष्टींवरती विश्वास ठेवतेस, पण ज्या गोष्टींवरती विश्वास ठेवला पाहिजे त्या गोष्टींपासून तू लांब राहतेस. ईश्वरी, एक गोष्ट लक्षात ठेव, प्लीज प्लीज काही तो विचार कर. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, खरं सांगू का, मला आता कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. आता सर्व काही संपल्यातच जमा आहे, पण मी मात्र आता शांत बसणार नाही म्हणजे नाही. एकेकाला एकेकाची मी लायकी दाखवणारच आणि त्याशिवाय मी गप्प बसूच शकत नाही. तेव्हा मात्र ईश्वरी खूपच चिडचिड करत असते, तिला खूपच राग आलेला असतो. ईश्वरी मोठ्याने बोलते, पुरे, आता या विषयावर मला वाद घालायचा नाही. हा विषय इथल्या इथे थांबलेला बरा. तेव्हा मात्र ईश्वरीला काय करावं तेच कळत नसतं. ईश्वरी खूपच चिडलेली असते. शेवटी ईश्वरी मोठ्याने बोलते, तुम्ही जर का माझा विचार केलात तर बरं होईल, पण तुम्ही माझा विचार करत नाही आहात, तुम्ही स्वतःचाच विचार करताय. खरं सांगायचं तर या विषयावर मला बोलायचंच नाही आहे आणि प्लीज प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा. जर का हा विषय तुम्ही इथल्या इथे थांबवला तर बरं होईल. तेव्हा मात्र ईश्वरी खूपच चिडचिड करते आणि त्याच वेळेला ती त्या रूममध्ये जाऊन राकेशच्या झिंजा उपटत त्याला फरफटत घेऊन येते. तेव्हा मात्र अंजली बोलते, ईश्वरी, हे सर्व काय चाललंय? त्यावेळेला अंजली ईश्वरीवरती हात उचलायला जाणार, तेवढ्यात अर्णव बोलतो, राकेश हाच आहे जो ईश्वरीशी लग्न करणार आहे ताई. तेव्हा मात्र अंजली चांगलीच गांगरते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अंजली स्वतःला सावरेल का आणि खरोखर राकेशला चांगलाच धडा शिकवेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.